मुंबईतील सगळ्यात उंच उंच गणपती पाहणार आहोत. यांचा पास 30 रुपये आहे, पण जे
14 खेतवाडी आहेत, सगळ्यात उंच आमचाच गणपती आहे, 42 फूट.
इथे कसं यायचं, काय यायचं, मी सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील सगळ्यात उंच उंच गणपती पाहणार आहोत. म्हणजेच मुंबईतील प्रसिद्ध असलेले खेतवाडी या चाळीतील आपण 12 गणपती टोटल असतात, तर ते सगळ्यात उंच असतात मुंबईतील. तर आपण या व्हिडिओमध्ये ते गणपती पाहणार आहोत आणि बघूया आता गर्दी मिळते का आपल्याला. काय आता वाजले बरोबर 12:45 वाजले दुपारचा. तर आपल्याला आता खेतवाडीत गर्दी मिळते का बघूया. मुंबईतील सगळ्यात उंच उंच गणपती, मुंबईतील सगळ्यात उंच मूर्ती आता खेतवाडीमध्ये आहे. तर ती कितव्या खेतवाडीत आहे तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. आणि खेतवाडीत तुम्हाला यायचं असेल तर तिकडे कसे पोचाल, कसे याल ते मी तुम्हाला पुढे या व्हिडिओमध्ये सांगतो. चलो आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाठीमागे बघता आमचे गिरगावातील चाळ आहे आणि इथे आमचे बाबूशेठ, नमस्कार. तर मंडळी आता निघालोय आमच्या गिरगावातून, गल्ली गल्लीतून शॉर्टकटने मी जाणार आहे. पण आपण गणपती बघायला सुरुवात किती वाजता करतो ते मी तुम्हाला दाखवतो आणि आपले किती वाजता टोटल गणपती बघून होतात ते पण तुम्हाला सांगेन. म्हणजे तुम्हाला समजेल गणपती बघायला एक्झॅक्ट किती वेळ लागतो. पण आता या टायमाला कसं गणपती बघायला एवढी गर्दी नसेल, पण तुम्ही संध्याकाळी रात्री याल तर तुम्हाला तिथे खूप गर्दी मिळेल. चला बघू आता किती वाजता आपण गणपती बघायला सुरुवात करतो आणि किती वाजता आपले गणपती बघून होतो. आणि जर का तुम्हाला तिकडे खेतवाडीत गणपती बघायला यायचं असेल तर तुम्हाला तिकडे जवळचं स्टेशन आहे ग्रँट रोड. ग्रँट रोडवरून तुम्ही उतरलात ना, 5 मिनिटावर आहे तिथे, 5 मिनिटावर दाखवतो मी तुम्हाला तिकडे. ठीक आहे, आता तिथे आपण पोचल्यावर भेटू. मी जस्ट आता पोचीन तिथे 5 मिनिटात. जर तुम्ही गाडीने येत असाल, बाईकनी किंवा कारनी वगैरे, तर हा एक रिलायन्सचं मोठं हॉस्पिटल आहे. पहिले हे हरकिसनदास म्हणून हॉस्पिटल होतं, नंतर हे रिलायन्सवाल्यांनी घेतलं, तर आता त्यांचं रिलायन्स फाउंडेशन असं नाव आहे. म्हणजे लँडमार्क म्हणून तुम्ही लक्षात ठेवू शकता. रिलायन्स हॉस्पिटलच्या बाजूलाच बरोबर खेतवाडी आहेत. फक्त असंच तुम्हाला लँडमार्क म्हणून सांगण्यासाठी जस्ट सांगितलं. आता मी पोहोचेन 5 मिनिटात आणि तिकडून स्टेशन किती लांब आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर मंडळी आपण आता पोचलो आहे खेतवाड्यांच्या इथे. हे बघा, इथून खेतवाडीची सुरुवात होते आणि समोर जो तुम्हाला सिग्नल दिसतोय ना, त्या सिग्नलच्या बरोबर तिथे बाजूलाच ग्रँट रोड स्टेशन आहे. जर तुम्ही ग्रँट रोड स्टेशनवरून आलात तर तुम्हाला राईट साईडला इकडे टर्न मारायचा आहे आणि इथे बाजूलाच हा HPचा पेट्रोल पंप आहे. हा बघा, HPचा पेट्रोल पंप आणि इथून HPच्या पेट्रोल पंपच्या बाजूलाच इथून खेतवाड्या चालू होतात. या साईडनी तुम्ही चालू केलं तर इथून तुम्हाला पहिली 12वी गल्ली लागते. तर आपण आता इथून गणपती बघायला सुरुवात करूया. लक्षात ठेवा, तिथे सिग्नल आहे, सिग्नलवरून ग्रँटो स्टेशनवरून उतरला तर राईटला यायचं, राईटला पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपच्या इथे बाजूलाच खेतवाड्या सुरुवात होते. तर आता आपण गणपती बघायला सुरुवात करूया. आणि आता वाजलेत बरोबर 1 वाजून 5 मिनटं झाली. आता बघूया आपल्याला किती वेळ लागतो आणि कसं काय काय. गर्दी असेल तर इथे ॲक्च्युली डायरेक्ट पासेस पण आहेत. आता ते पास किती रुपयाचे आहेत, कसं काय आहे, मी तुम्हाला आता सगळं सांगतो. चला, गणपती बाप्पा मोरया. ही जी गल्ली दिसते तुम्हाला, ही खेतवाडीतली 13वी गल्ली आहे. तर आता आपण जाऊन आतमध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. इथून एंट्री आहे आणि गर्दी असेल तर इथे पास मिळतात. 20 रुपये 30 रुपयाचे पास आहेत. आता किती रुपये ते आपल्याला पुढे समजेल. आपण जाऊ आता इकडून. चलो, गणपती बाप्पा मोरया. तर आपण आता आतमध्ये आलोय. डायरेक्ट 50 रुपये पास आहे तिथे, नाहीतर मग तुम्हाला नॉर्मली आलं तर अशी लाईन लावावी लागते. 50 रुपये पासने आपण जाऊया आतमध्ये. चलो, गणपती बाप्पा मोरया. पासवाल्यांना गर्दी असेल तर ही लाईन इथे पासची लागते. आता पासवाल्यांना गर्दी नाही आहे ना, तर डायरेक्ट आतमध्ये सोडतो. चला, गणपती बाप्पा मोरया. खेतवाडी 13वी गल्ली. आता आपण 13व्या गल्लीचं दर्शन घेतलं. आता आपण 12व्या गल्लीत जाऊया. गणराज, खेतवाडीचा गणराज, खेतवाडीचा गणराज म्हणून ही मूर्ती प्रसिद्ध आहे. हे बघा, खेतवाडीचा गणराज. चला जाऊया. इकडे पण पास 50 रुपये आहे. खेतवाडीचा गणराज. तर आपण आता पाहिला खेतवाडी 12वी गल्ली, खेतवाडीचा गणराज. आणि इथे पास पण 50 रुपये आहे. आता माझ्याकडे एक वाईल्ड कार्ड आहे म्हणून मला डायरेक्ट सोडतात, त्यामुळे आपलं दर्शन लवकर होतं. तरी आता दुपारच्या टायमाला एवढी गर्दी नाही आहे. ठीक आहे, बघूया आता. चलो, आता खेतवाडी 11वी गल्ली बघूया. आणि सगळ्यात मोठा गणपती कोणता आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा. हे बघा, मुंबईचा महाराजा, खेतवाडी 11वी गल्ली, मुंबईचा महाराजा, खेतवाडी 11वी गल्ली, मुंबईचा महाराजा. चलो, मुंबईचा महाराजा, खेतवाडी 11वी गल्ली.
मस्त मूर्ती आहे. 22 फूट आहे, 22 फूट. आपण खेतवाडी 11वी गल्लीचं दर्शन घेतलं, आता जाऊया खेतवाडी 10वी गल्ली. मस्त मूर्ती होती, 22 फूट. आता सकाळी म्हणून आता वाजलेत बरोबर 1 वाजून 25 मिनिटं झालेत, तर गर्दी नाही आहे, लाईन थोडीशीच आहे. ठीक आहे, आणि पाऊस पण थोडा थोडा पडतोय. हे बघा, आता खेतवाडी 10वी गल्ली, बाप्पा खेतवाडीचा. आता इथे पण एवढी लाईन आहे आणि आतमध्ये पण थोडं 5 मिनटं लागतात, म्हणजे लाईन मोठी आहे तशी. बघूया आपण आता बाप्पा खेतवाडीचा बघूया. वाव, आता ही आपण बघतोय ती ओम तांडवची मूर्ती आहे. टोटल पूर्ण स्टार्ट टू एंड म्हणजे वरपासून खालपर्यंत 42 फूट आहे, 42 फूट ओम तांडव. आपण आता खेतवाडी 9वी गल्ली यांचा 75वं वर्ष आहे, अमृत महोत्सव. खेतवाडी 9वी गल्ली यांचा 75 वर्ष अमृत महोत्सव. मस्त मूर्ती आहे CSR मध्ये. आजूबाजूचं डेकोरेशन बघू शकता.
तर आपण खेतवाडी 9वी गल्ली बघितली, खेतवाडी 8वी गल्ली, खेतवाडीचा महागणपती.
सर्व गणेश हार्दिक स्वागत करीत आहे.
चला आता इथे यांचं इथे चलचित्र आहे, उभी मूर्ती आहे बघा, दिसत असेल तर बघा.
सुमारे 350 वर्षांपूर्वी हिंदुस्थानात बाहेरून आलेल्या मुघलांनी आपले शांत व सुरक्षित जीवन जगत आहोत.
हे बघा,
म्हणून चला आपण सर्व.
खेतवाडी खंबाटा लेन, खेतवाडीचा राजा. आता आपण इथेच बघितली 8व्या गल्लीतला, आणि या 8व्या गल्लीच्या समोरच ही गल्ली आहे खंबाटा लेन म्हणून, खेतवाडीचा राजा. आता गणपती जाऊन बघूया आपण.
14 खेतवाडी आहेत, सगळ्यात उंच आमचाच गणपती आहे. 42 फूट.
42 फूट खेतवाडीचा, खेतवाडीचा राजा.
खेतवाडीचा राजा.
वाव, एक नंबर आहे खेतवाडीचा राजा, 40 फूट. तर आपण आता खेतवाडीचा राजा बघितला. पाऊस चालू आहे जोरदार, कॅमेऱ्यात केवढा दिसत नाही, पण तुम्ही याल ना इथे तुम्हाला सँडविच असे वेगवेगळ्या प्रकारचे खाण्याचे स्टॉल तुम्हाला सगळे मिळतील. खाण्यापिण्याची इथे व्यवस्था असते. बाकी आता इथे पास असे घ्यावे लागतात. आता यांचा पास 30 रुपये आहे, पण आपला वाईल्ड कार्ड एंट्री आहे त्यामुळे आपल्याला एवढा कोण अडवत नाही. तर हा बघा असा पास असतो. आता यांचा पास 30 रुपये आहे, पण जे फेमस मंडळ आहेत ना इथे खेतवाडीतले, तर त्यांचं 30 रुपये, 30 रुपये. पाऊस येतोय भरपूर, आता भिजलोय बघा किती. आता इथेच खेतवाडीचा राजा आपण पाहिला, सगळ्यात उंच मूर्ती 42 फूट. इथे टोटल 14 खेतवाडे आहेत. या 14 खेतवाड्यांमध्ये खेतवाडीचा राजा ही सगळ्यात उंच मूर्ती आहे, 42 फूट. आता इथे वाजलेत बरोबर 2. आता इथेच मला अर्धा तास झाला थांबलोय, पाऊस भरपूर चालू आहे. ठीक आहे, बघूया. आपण बरोबर 1 वाजता गणपती बघायला सुरुवात केलेली, तर त्यातला अर्धा तास माझा इथेच गेलाय. तर मंडळी आपण पोचलोय आता खेतवाडी 7वी गल्ली, खेतवाडीचा मोरया. पाऊस पण भरपूर पडतोय, त्यामुळे आपल्याला लेट होतोय. हे बघा पाऊस भरपूर आहे. आता आतमध्ये जाऊन आपण खेतवाडीचा मोरया बघूया. हे बघा खेतवाडीचा मोरया, जाऊया आत. हो वाव, सुपर. श्रीकृष्णाचा जास्त थीम दिसतात मला ऍक्च्युली खेतवाडीमध्ये. हे बघा खेतवाडीचा मोरया, 25 फूट मूर्ती आहे, 25 फूट खेतवाडीचा मोरया.
तर आपण आता पोहोचलोय खेतवाडीचा लंबोदर, खेतवाडी चौथी क्रॉस लेन, खेतवाडीचा लंबोदर 38 फूट. थांब एक मिनिट. इथे आता एक माझा मित्र राहतो, त्याचा हे रेनकोट घेतला. पाऊस काय थांबतच नाही, कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर आपण आता बघितला खेतवाडीचा लंबोदर. ठीक आहे, आता इथे आहे मुंबईचा सम्राट. मुंबईचा सम्राट, मुंबईचा सम्राट. चला, तर आपण आहोत आता खेतवाडी दुसरी क्रॉस लेन. खेतवाडीतला प्रसिद्ध करणारा पहिला मानाचा गणपती 28 फूट आहे आणि ही मूर्ती अशी संपूर्ण फिरते, एका जागी 360 डिग्री फिरणारी गणेश मूर्ती आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. ह्यांचं वर्ष आहे 70वं वर्ष आहे, 28 फूट मूर्ती आहे. ठीक आहे, चलो गणपती बाप्पा मोरया.
प्रकार देवता अमर हो गए और किसी की रक्षा हो तो घुमा नहीं सकते, पर आगमन के वक्त इस 25 फुट के गणपति की मूर्ति को 360 डिग्री घुमाकर इस छोटी सी गली के अंदर यहाँ स्टेज तक।
इथे या गणपतीचं चलचित्र चालू आहे, तर आपण हे रेकॉर्ड करू शकत. तर आपण आता पोहोचलोय खेतवाडी पाचवी गल्ली. तर मंडळी आता कसं आहे, आपण 12 गल्ल्यापासून ते 6 गल्ल्यापर्यंत आलो ना, तर 6व्या गल्ल्यापर्यंतच मोठे गणपती तुम्हाला तिकडे बघायला मिळतील आणि इथून 5, 4, 3, 2 छोटे छोटे गणपती असतात. तर हा 5व्या गल्लीतला तुम्हाला दाखवतो मी केवढा आहे ते, त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल आता पुढचे गणपती कसे असतील ते. खेतवाडी 5वी गल्ली. हो, आता या गणपतीचं रूप तुम्ही पाहू शकता. अर्धे महादेव आहेत आणि अर्धी पार्वती आहे, पाहू शकता. आणि बाकी ही थीम तुम्ही बघू शकता, देवदानव यांचं युद्ध दाखवलंय. मस्त मूर्ती आहे ही बघा. खेतवाडी 5वी गल्ली, खेतवाडीचा गणाधीश, 5वी गल्ली. तर आपण आता हा खेतवाडीचा गणाधीश गणपती बघतोय. त्या मित्राचा इथे बरोबर गणपतीचं स्केच काढतोय. हे बघा, मस्त मित्र. नाव काय मित्रा तुझं?
पंकज पंकज मागे.
प्रत्येक गणपतीचं काढतोस की याच गणपतीचं काढतोयस असं?
नाही, प्रत्येक गणपतीचा काढतो.
अच्छा, तुला आवड आहे म्हणून काढतोस की?
हा, म्हणजे लहानपणापासून आवड आहे मला.
लहानपणापासून आवड आहे ना. मस्त मूर्ती काढली आहेस. अशा प्रत्येक खेतवाडीतल्या गणपतीची काढली आहेस की
Thank you दादा. नाही नाही, खेतवाडीतली पहिली गणपती.
ही पहिली? मग आता ही पुढे पण काढणार आहेस?
हा.
ओके, मस्त मूर्ती काढली आहेस. हा, तर आपण आलोय आता खेतवाडीच्या सुखकर्त्याच्या इथे.
Thank you दादा.
ही पण क्रॉस लेनच आहे आणि ही मूर्ती 36 फूट उंच आहे. हे बघा इथे लिहिलं आहे. आणि श्री विठ्ठल रखुमाई रूपात श्रींची मूर्ती आहे. खेतवाडीचा सुखकर्ता 36 फूट, खेतवाडीचा सुखकर्ता. हे बघा. चला इथून आपण आतमध्ये जाऊया. वा, विठ्ठल रुक्मिणीच्या रूपात आहे गणपती, 36 फूट. मंडळी नमस्कार. आपले खेतवाडीतले सगळे उंच उंच गणपती पाहून झालेले आहेत. तुम्ही पण या व्हिडिओमधून पाहिलं असेल. तर या खेतवाडीमध्ये कसं यायचं मी तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. परत तुम्ही इथे गणपती बघायला याल तर इथे पासची किती किंमत असते आणि कसे कोणत्या कोणत्या प्रकारचे गणपती कुठे कुठे बसले ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं आहे. आणि बरोबर मी 1 वाजता गणपती बघायला सुरुवात केलेली, तर बरोबर 1 तासात माझं गणपतीचं दर्शन झालेलं आहे. म्हणजे तुम्ही जर गणपती बघायला खेतवाडीत येत असाल तर खेतवाडी 5 पासून ते खेतवाडी 12, 13 पर्यंत तुम्हाला इथे गणपती मोठे बघायला मिळतील. आणि 4, 3, 2, 1 एवढे काय गणपती नाही आहेत तिथे. 5 पासून ते 12 पर्यंत म्हणजे 13, 5 ते 13. आणि याच्या क्रॉस लेन आहेत ते मिळून 2-3 गणपती आहेत क्रॉस लेन म्हणून. आणि खेतवाडी 5 ते 12 या खेतवाडीत तुम्हाला गणपती बघायला मिळतील. बाकी इथे कसं यायचं काय यायचं मी सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर नक्की या. आणि आता पावसाला खूप सुरुवात झाली आहे मागासपासून, नाही तर माझा गणपती बघून कधीच झालं असतं. आणि आता वाजलेत बरोबर 3, म्हणजे मी 1 वाजता गणपती बघायला सुरुवात केली. माझा 2 म्हणजे 1 तास पकडा गणपती बघायला मला 1 तास झाला. 1 तासात माझे सगळे गणपती बघून झाले. माझ्याकडे एक वाईल्ड कार्ड आहे म्हणून मला सगळे सोडतात आतमध्ये. जर तुम्ही येत असाल तर गणपतीला गर्दी असते आणि इकडचे पास किती रुपये आहेत ते तुम्हाला सगळं मी माहिती दिलेली आहे. चला तर मग मंडळी, हा खेतवाडीतल्या उंच उंच गणपतीचा व्हिडिओ मी माझा इथेच थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.